नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आपण पाहत आहोत आता आपल्या विधिमंडळामध्ये एक नवीन कायदा करण्यात येणार आहे आणि त्याचं नाव आहे अर्बन नक्षल. तर अर्बन नक्षलवादी म्हणजे काय असतं, तर शहरी नक्षलवाद. की शासनाचं म्हणणं आहे की सध्या विधिमंडळात जे प्रतिनिधी आहेत आपले लोकप्रतिनिधी, त्यांचं म्हणणं आहे की शहरातील नक्षलवाद रोखायचा आहे, त्याच्यासाठी त्यांनी जनसुरक्षा कायदा करण्याचं जे ठराव घेण्यात येत आहे किंवा मांडलेला आहे विधिमंडळामध्ये. आता तो जर एकदा पास झाला तर जनतेवर काय परिणाम होतील, तर हेच बिल इंग्रज सरकारने मांडलं होतं, म्हणजे ब्रिटिश पार्लमेंटमध्ये मांडण्यात आलं होतं पब्लिक सेफ्टी म्हणून. तर त्यावेळेस स्वातंत्र्यासाठी जे काही भारतीय जनता रस्त्यावर येत होती आणि ब्रिटिश सरकारला नमवण्याचा प्रयत्न करत होती, तर पब्लिक सेफ्टी या नावाखाली, जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली त्यांना ते कायदा करायचा होता आणि जे काही जनसमुदाय रस्त्यावर येईल त्यांना नक्षलवादी ठरवायचं होतं आणि म्हणून त्यांना आणखी सगळे पावर हे सरकारलाच मिळाले असते, जनतेच्या हातातले पूर्ण पावर या कायद्यानुसार काढून घेतले जातात. तर असा आहे तो शहरी नक्षलवाद रोखण्यासंदर्भात म्हटलं जातं फक्त. आता शहरात कुठे नक्षलवाद आहे, महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये फक्त गडचिरोलीसारख्या ठिकाणीच नक्षलवाद आहे. शहरामध्ये आपण पाहतो, इतरतला आपण राहतोच ना शहरात, तर कुठेतरी शहरात नक्षलवाद दिसतो का आपल्याला? पण जनसुरक्षा ह्याच्या नावाखाली ते सांगतात की आम्हाला शहरातील नक्षलवाद रोखायचा आहे, प्रतिबंध करायचा आहे. शहरात नक्षलवादच नाही तर रोखणार कसा तुम्ही, हाही मोठा प्रश्न आहे. एकीकडे तुम्ही जनसुरक्षेच्या नावाखाली जनतेची पावर काढून घेत आहेत, म्हणजे एक वेगळी प्रकारची यांची कला असते आणि ही कला याच्यामागं एक विशिष्ट प्रकारचं राजकारण दडलेलं असू शकतं, हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण की एकदा का यांनी हा कायदा केला आणि जनतेने जर हे कायदा पास करण्यासाठी विरोध नाही केला आणि हा कायदा जर विधिमंडळात पास झाला तर जनतेवर काय काय परिणाम होतील. तर आपण पाहत आहोत शासन आणि प्रशासन यांची यंत्रणा आहे चालवण्याची. तर एखादे आता उदाहरणार्थ पंचायत समितीचं उदाहरण घेतलं किंवा एखाद्या शाळेचं उदाहरण घेतलं, पंचायत समितीमध्ये आपण जातो नेहमी, गटविकास अधिकाऱ्यांची कोणाला भेट घ्यायची असते, काही काम असतं, तर किती वेळा गटविकास अधिकारी गेल्याबरोबर हे सामान्य लोकांना भेटतात. अनेक वेळा ते महिन्यातून एखादी वेळा रोज चक्कर मारल्यानंतर एक दिवस ते त्या ठिकाणी लोकांना सापडू शकतात भेट घेण्यासाठी आणि ते त्या ठिकाणी नसतातच शक्यतो. म्हणजे गटविकास अधिकारी हे उदाहरण झालं. यानंतर आपण कुठल्याही अधिकाऱ्याचं घेऊ शकतो, हे आपल्याला समजण्यासाठी झालं. पंचायत समिती हा जवळचा भाग आहे म्हणून. तहसीलमध्ये गेला तोच प्रश्न आहे. तहसीलमध्ये तुम्ही एक महिना चकरा मारल्यानंतर तुम्हाला एक दिवस फार आग्रह असतो तहसीलदार भेटू शकतील, अन्यथा भेटू शकत नाही, कारण ही यांची प्रशासकीय यंत्रणा आहे. पण अशा वेळेस जनतेतून जर आक्रोश झाला आणि तुम्ही त्यांना जाब विचारू लागले, तुमचं कार्यालय हे आहे आणि तुम्ही इथे का आम्हाला ऑफिशियल टायमात भेटू शकत नाही का? तुम्ही इथे नसतात, कुठे असतात? तर जनसुरक्षा कायदा यांनी आणल्यानंतर हे म्हणतात जनसुरक्षा, पण हे पब्लिक सेफ्टी बिल जे आहे हे पास झाल्यानंतर हे नक्षलवादी ठरवणार, जाब विचारणाऱ्या जनतेला नक्षलवादी ठरवण्यात येईल आणि मग यांच्यावर कठोर कारवाया केल्या जातील, यांना तुरुंगात डांबल्या जाईल. उदाहरणार्थ एखादी शाळा आहे, शाळेमध्ये एखादा हेडमास्तर हा म्हणजे कंटिन्यू रोज शाळेमध्ये येत असताना प्रार्थनेपासून संध्याकाळची शाळा सुटेपर्यंत तो दारू पिऊनच असतो. अनेक शाळा आहेत अशा आणि आपल्याला बातम्यांनी सुद्धा दाखवलेलं आहे की अनेक मुख्याध्यापक हे दारू पिऊन आलेले असतात शाळेमध्ये. पण अशा वेळेस जर जनतेतून काही आक्रोश झाला आणि शाळेवरती गेले हे मोठ्या संख्येने आणि जाब विचारू लागले त्या मास्तरला, व्यसनी मास्तरची इथे आम्हाला काही गरज नाही, ही शाळा आमची आहे, आम्ही या शाळेला कुलूप ठोकणार, असं जर जनतेनं म्हणलं तर त्याचा परिणाम हा होईल की त्या ठिकाणी जाणाऱ्या लोकांना, त्या मास्तरला म्हणजे विचारपूस करणाऱ्या लोकांना नक्षलवादी ठरवण्यात येईल आणि तुरुंगात डांबण्यात येईल. म्हणजे यांच्या प्रशासकीय यंत्रणेतल्या एखाद्या विशिष्ट माणसाला सुद्धा विचारण्याची हिंमत जनतेमध्ये नसली पाहिजे आणि त्यांना अधिकार पण नसला पाहिजे आणि शासनाला तर काही लोकप्रतिनिधींना तर काही बोलण्याचा हिंमतच लोकांनी नाही केली पाहिजे. हे या कायद्यामागचं राजकारण असू शकतंय, हे महत्त्वाचा भाग आहे. असू शकते म्हणजे हे पाहिल्यानंतर हे उघडकीस येतच, सगळं राजकारणच निघू शकतं त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट आहे की आता खरंच हे कर्मचारी तिथे हजर नसतात का किंवा मुख्याध्यापक दारू पिऊन असतात का, तर त्याचं उत्तर हो या शब्दातच असणार की 50%च्या वर किंवा 99% म्हटलं तरी चालेल, 1% शाळा आहे की तिथं निर्व्यसनी मुख्याध्यापक, निर्व्यसनी शिक्षक आहेत. कारण की आम्ही जेव्हा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत होतो तर आमचे मुख्याध्यापक इंगळे सर नावाचे रोज रोज हे रोज सकाळच्या प्रार्थनेच्या अगोदरपासून दारू पिऊनच खुर्चीवर बसलेले असायचे आणि 4 वाजता शाळा सुटल्यानंतर तोपर्यंत सुद्धा त्यांची दारू उतरलेली नसायची, जेवढी सकाळी असते तेवढीच असायची. आम्ही कंटाळलो होतो अगदी. मग आम्ही विद्यार्थ्यांनीच, कारण लोक तर काही करत नव्हते, लोकांना काय माहीत असतं शाळेमध्ये काय चालू आहे म्हणून, पालकवर्ग काही शाळेत येत नव्हता. मग आम्ही विद्यार्थ्यांनी शाळेला कुलूप ठोकलं आणि मास्तरला खडसावून सांगितलं की यानंतर या शाळेमध्ये तुम्ही पाऊल टाकायचा नाही, हे गाव आमचं आहे, ही शाळा आमची आहे, आम्ही शिकणारे आम्ही आहेत, आमचा अधिकार राहील. इथे निर्व्यसनी मास्तरांना घ्यायचं का व्यसनी मास्तरांना इथे खुर्चीवर बसू द्यायचं, यानंतर आम्ही या शाळेत तुम्हाला येऊ देणार नाही. आम्ही कुलूप लावलं, सगळे विद्यार्थी मंदिरामध्ये जाऊन बसलो. याचा परिणाम असा झाला की दुसऱ्या दिवशी त्या मास्तरला दारू न पिता गावामध्ये यावं लागलं. मंदिरामध्ये आले आणि देवाच्या पाया पडण्याऐवजी ते विद्यार्थ्यांच्या आमच्या पाया पडत होते, तुमच्या पाया पडतो मी, पुन्हा कधीही दारू पिऊन शाळेत येणार नाही, पण तुम्ही शाळेमध्ये चला. आणि मग ते गावकऱ्यांना विनंती करू लागले. आम्ही तिथे त्या ठिकाणी गेलो, शाळेमध्ये नंतर गेलो, पण ही गोष्ट जेव्हा गटशिक्षण अधिकाऱ्यांनी जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याच्या कानावर पडली तेव्हा त्या सगळ्यांना पळत यावं लागलं. तेथील एकच शिक्षक नाही तर मग तेथील 8 शिक्षकांपैकी 7 शिक्षक हे व्यसनी निघाले आणि मग त्यांना शाळेतून काढलं, दुसऱ्या शाळेमध्ये बदली केली असेल, त्यानंतर त्यांनी दुसऱ्या शाळेचं भवितव्य धोक्यात आणलं असेल, पण आमच्या शाळेमध्ये नंतर चांगले शिक्षक दिले. तर जनआंदोलनामुळे अशा गोष्टी आपल्याला अत्यंत चांगल्या रीतीने करता येतात, परंतु हा कायदा पास केला तर आपण काही करू शकणार नाही. सरकारचं जे आहे तेच आपल्याला मानावं लागल. आपण आपली ताकद दाखवू शकणार नाही आणि वाईट गोष्टींना आळा घालू शकणार नाही. म्हणून या कायद्याला प्रतिबंध केला पाहिजे, म्हणून या कायद्याला कडाडून प्रत्येकाने विरोध केला पाहिजे. प्रत्येकाचं कर्तव्य आहे की हा कायदा नाही पास होऊ द्यायचा नाही. जेव्हा ते चोट्ट्या फिरंग्यांनी हा कायदा ब्रिटिश पार्लमेंटमध्ये मांडला त्यावेळेस त्या कायद्याला तो जनसुरक्षा किंवा पब्लिक सेफ्टी बिल म्हणून जो कायदा पास करायचा होता तेव्हा भगतसिंगांनी आणि बटुकेश्वर दत्त यांनी संसदेमध्ये म्हणजे ब्रिटिश संसदेमध्ये बॉम्बस्फोट केला आणि विरोध केला त्या कायद्याला. मग त्या चोट्ट्या फिरंग्यांना तो कायदा करता आला नाही, मग तो तसाच राहिला आत्तापर्यंत. मग आत्ता त्या फिरंग्यांच्या हातून राहिलेलं अधुरं काम हे आपल्या विधिमंडळात सध्याचे आपले लोकप्रतिनिधी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि चांगला प्रयत्न करत आहेत की जे काम आता फिरंग्यांच्या हातून राहिलंय ते काम आपण पूर्ण करूयात आणि आपल्याला आता जनतेचं आर्थिक मानसिक शोषण करता आलं पाहिजे. कारण की लोकांची आता लोकशाहीनुसार लोकांची ताकद इतकी वाढली आहे की आपण पाहिलं म्हणजे जरांगे पाटलांचं जे आंदोलन होतं त्याच्यामध्ये लोकांना इतकी पावर कळाली होती लोकशाहीची की आमदार खासदारांना पळत खेड्यामध्ये यावं लागत होतं लोकांच्या समोर आणि लोकांच्या मागण्या लोकांच्या गावात येऊन पूर्ण करावं लागत होत्या त्यांना, ग्रामीण स्तरावर येऊन. लोकशाहीची ही पावर आहे. दुसरी गोष्ट आहे, आपण संतोषभाऊ देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सरकार काय तेवढ्या धनवान मंत्र्यांचा राजीनामा घेत नव्हते, त्यांचा राजीनामा टाळण्यासाठी काय काय प्रयत्न केले त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी आपल्याला माहीत आहे. पण ज्यावेळेस ते फोटो संतोष भाऊंच्या हत्येचे व्हायरल झाले आणि महाराष्ट्राच्या घराघरातून आक्रोश आपल्याला पाहायला मिळाला आणि लोक रस्त्यावर आले, मग लोकांनी इतका आक्रोश केला की त्या आक्रोशापायी आणि लोकांची ताकद सरकारला कुठेतरी दिसत होती आणि म्हणून सरकारला नमावं लागलं आणि म्हणून शेवटी राजीनामा घ्यायला भागच पडले ते लोक पक्षश्रेष्ठी, नाही तर खूप वाचवण्याचा प्रयत्न केला. तेवढ्या धनवान मंत्र्याचा राजीनामा घेणं शक्य नव्हतं, पण लोकांच्या ताकदीमुळे यांना घ्यावा लागला. दुसरी गोष्ट आहे, धनवान आरोपी सुद्धा त्याच्यामध्ये आहेत, काही निर्धन आरोपी आहेत, पण धनवान आरोप्यांना हे कधीही अटक करणं शक्यच नव्हतं, तुरुंगात डांबणं शक्यच नव्हतं. पण लोकांनी प्रत्येक शहरातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून मोर्चे काढले आणि खेड्यापाड्यातूनच नाही तर शहरातले लोक प्रचंड मोठ्या संख्येवर सुद्धा त्या मोर्चामध्ये सहभागी होते लोक, भाषणं करत होते, कुणालाही घाबरत नव्हते. कोण 40,000 करोडचा मालक आहे काय, कोण 100,000 करोडचा मालक आहे काय, लोक घाबरत नव्हते. लोकांची पावर म्हणजे लोकांची power, power to the people, सत्ता लोकांच्या हातात म्हणजेच लोकशाही आहे. आणि या लोकशाहीचा वापर पुरेपूर संतोष भाऊची हत्या झाल्यानंतर लोकांनी केला की असं या महाराष्ट्रात आम्ही होऊ देणार नाही, ही हिंसा आम्ही होऊ देणार नाही, म्हणून तुमचा 40,000 करोडचा जरी मालक असणारा आरोपी असेल तरी त्याला तुरुंगात डांबा असं लोकांनी खडसावून सांगितलं, नाहीतर आम्ही तुमच्या सगळ्या मंत्र्यांचे राजीनामे घेऊ, हेही लोकांनी सांगितलं रस्त्यावर येऊन. आणि म्हणून शासनाला नमावं लागलं, म्हणून 40-40 हजार करोडचे मालक असणारे आरोपी सुद्धा यांना तुरुंगात डांबावं लागले. ही लोकांची ताकद आहे, हेच कारण ठरलं शासनाला, हेच कारण ठरलं की अशाच प्रकारे जर लोक न्याय मागू लागले तर आपल्याला आरोपींची बाजू कधीही घेता येणार नाही. आणि फिरंग्यांचं एक घोषवाक्यच होतं, नेहमी आरोपींच्या बाजूने राहायचं, कारण फिरंग्यांच्या काळामध्ये जे कायदे होते ते त्यांचे कायदे होते आणि आरोपींची बाजू का घेतल्या जायचे, जर आपल्या देशात अन्याय करणार, जनतेवर जो अन्याय केला जायचा तर ते अन्याय करते होते फिरंगी, इंग्रज होते, त्यांचे कर्मचारी होते आणि म्हणून ते त्यांचीच बाजू घेणार ना. तर ते गेल्यानंतरही ते कायदे आता मोडून टाकायला पाहिजे होते, बरखास्त करायला पाहिजे होते, त्या कायद्यांचं श्राद्ध घालायला पाहिजे होतं, पण असं काहीही केलं नाही. उलट त्या कायद्यांना आणखी वृद्धिंगत करत आहे आपलं विधिमंडळ आता. आणि आता विधिमंडळात फिरंग्याकडून राहिलेलं कार्य आता पुन्हा पूर्ण केलं जात आहे. आणि म्हणून आपण भारतीय या नात्याने या कायद्याला प्रचंड विरोध केला पाहिजे आणि पुन्हा सरकारला नमवलं पाहिजे लोकशाहीच्या बळावरच की आम्ही असे कायदे तुमच्या मनावर काही होऊ देणार नाही. इथे लोकशाही आहे आणि लोकशाहीच राहणार. आणि इथे जरी तुम्ही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केला तरी आतापर्यंत आपण पाहत आहोत या देशावरती अनेक वेळा हुकुमशाही राज्य गाजवणारे राजे निर्माण झाले, राज्यकर्ते आले, परंतु लोकांनी त्यांना बरखास्त केलं, लोकांनी त्यांना धडा शिकवला. मग धनानंदसारखा हुकुमशाही एक मोठा राजा होता, तरी बी सुद्धा चंद्रगुप्त मौर्यसारखा राजा आला आणि त्याचा नायनाट केला, विध्वंस केला. कंस असेल, रावण असेल, असे हुकुमशाही गाजवणारे अनेक राजे आले, परंतु लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. आणि म्हणून असे हुकुमशाही राज्य आणण्याचा कदापिही गोंडस प्रयत्न आपल्या प्रतिनिधींनी विधिमंडळात करू नये, कारण लोकांची ताकद ही प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण एक गोष्ट दुसरीही लक्षात घ्या की या सृष्टीमध्ये नेहमी परिवर्तन आहे, प्रतिकृती नाही. परिवर्तन आहे, नेहमीच बदल होत राहतो. आज तुम्ही सत्तेत आहे, उद्या जर तुमचे विरोधक सत्तेत बसले तर हा कायदा तुमच्याच अंगावरती बसेल, म्हणून तुम्हीच अडचणीत असाल. म्हणून असे गोंडस प्रयत्न केल्या जाऊ नयेत, म्हणून हा कायदा कधीही नाही आला पाहिजे. शहरी नक्षलवाद काही वगैरे नसतं, हा अर्बन नक्षल घोषित करतील आणि जनतेची पूर्ण पावर काढून घेण्यात येणार आहे अर्बन नक्षलच्या नावाखाली. म्हणून जनतेने आता इतकं सतर्क राहिलं पाहिजे की असं नाही म्हणलं पाहिजे की मी सामान्य नागरिक आहे, मला काय घेणं देणं, कारण की उद्या आपल्या सगळ्या मुलाबाळांचे, लेकरांचे भवितव्य या कायद्यामुळे धोक्यात येणार आहेत. कुणाच्याही हातात काहीच राहणार नाही. आणि आताच आपण पाहतो लोकशाही आहे, पण जेव्हा शेतकरी रस्त्यावरती येतात त्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून, तर यांची यंत्रणा अक्षरशः गोळ्या झाडते शेतकऱ्यांवरती आणि डोळे फोडते. शेतकऱ्यांचे डोळे फोडलेले उदाहरण ज्वलंत आहेत. आणि हा कायदा आल्यानंतर तर काय अत्याचार करतील, काय अन्याय करतील हे लोक जनतेवर, याचं तर वर्णन करता येणंही शक्य नाही, इतकं अन्याय करतील हे. म्हणून सगळ्यांना तळमळीने याच्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे की हा कायदा आम्ही पास होऊ देणार नाही. आम्ही घराघरातून या कायद्याला विरोध करत आहोत, हे याची सरकारने नोंद घ्यावी. जय हिंद, जय भारत.